नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगर कारागृह भरतीचा जो काही पेपर झाला तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, घरातील कामामुळे जरा दोन तीन दिवस आपल्याला व्हिडिओ टाकता आला नाही, परंतु उद्यापासून पुन्हा आपण, अ, रोज जे काही व्हिडिओ आपण, अ, अपलोड करतो तर ते आपण सुरू करणार आहोत. आजचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रश्नासोबत अतिशय महत्त्वाचे जवळपास तीस ते चाळीस प्रश्न बनतील अशी आपण माहिती यामध्ये कव्हर केली आहे, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला विचारला आहे, रणजी ट्रॉफीची सुरुवात केव्हा झाली किंवा कोणत्या वर्षी झाली हा पण प्रश्न घेतलेला आहे बघा. तर पर्याय ए एकोणीसशे चौतीस पस्तीसला रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली होती बघा, रणजी ट्रॉफीची. आणि ज्यावेळी, अ, रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली एकोणीसशे चौतीस पस्तीसला तर त्यावेळी पहिले विजेते कोण बनले होते तर बघा मुंबई. मुंबई हे पहिले विजेते बनले होते. म्हणजेच पहिल्या वर्षी विजेतेपद कोणी पटकावले होते तर मुंबई या संघाने विजेतेपद पटकावले होते. आता रणजी ट्रॉफीमध्ये सर्वाधिक विजेतेपद कोणी पटकावलेले आहेत तर ते पटकावलेले आहेत मुंबई या संघाने. किती वेळा तर बेचाळीस वेळा बघा मुंबई या संघाने रणजी ट्रॉफीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. त्याचबरोबर बघा जी काही शेवटची ट्रॉफी झाली दोन हजार चोवीसची रणजी ट्रॉफीची तर त्यामध्ये देखील विजेतेपद हे कोणी पटकावले तर ते बघा मुंबई याच संघाने पटकावलेले आहे बघा, विदर्भाला हरवून, विदर्भाला हरवून. पुढचा दुसरा प्रश्न आहे, व्लादिमीर पुतीन हे कितव्यांदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत? तर पर्याय ए पाचव्यांदा. पाचव्यांदा व्लादिमीर पुतीन हे बघा रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. आता रशियाची राजधानी काय आहे तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते? तर नुकतंच महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून बघा पर्याय सी दांडपट्ट्याला घोषित करण्यात आले बघा, दांडपट्टा. तर दांडपट्टा हे आता महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र असणार आहे. त्याचबरोबर बघा महाराष्ट्राच्या राज्यगीताचा दर्जा कोणत्या गीताला घेण्यात देण्यात आलेला आहे तर बघा जय जय महाराष्ट्र माझा किंवा गर्जा महाराष्ट्र माझा हे जे काही गीत आहे तर त्या गीताला महाराष्ट्र शासनाने बघा राज्यगीताचा दर्जा दिला आहे. लागू केव्हा करण्यात आले तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हे लागू करण्यात आले. पुढचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती भाषा ही भारताची अभिजात भाषा नाही? तर पर्याय ड मराठी. तर मराठी ही भाषा भारताची अभिजात भाषा नाही. तर तेलुगू, कन्नड, तमिळ या तिन्ही भाषा भारताच्या अभिजात भाषा आहेत. याचबरोबर बघा संस्कृत, मल्याळम आणि ओडिसा हे जे काही तीन आणि आणखीन भाषा आहेत बघा त्या देखील भारताच्या अभिजात भाषा आहेत. भारतामध्ये अभिजात भाषा किती तर सहा. ते पुन्हा एकदा सांगतो, तेलुगू, कन्नड, तमिळ, मल्याळम, ओडिसा आणि संस्कृत ह्या सहा भाषा ह्या भारताच्या अभिजात भाषा आहेत. मराठी ही भारताची अभिजात भाषा नाही. इथे कधी कधी काय होते तर गुज मराठीच्या जागी बघा गुजराती ऑप्शन असतो, गुजराती, तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. किंवा एकच अभिजात भाषा दिली असेल आणि ती ओळखायची असेल असा देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, सूरजकुंड मेळा दोन हजार चोवीस कोठे भरला होता? तर पर्याय ए फरीदाबाद, हरियाणा. हरियाणा राज्यातील शहर आहे बघा फरीदाबाद आणि याच ठिकाणी सूरजकुंड मेळा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो काही पार पडला दोन हजार चोवीसचा, तर तो कोठे आयोजित करण्यात आला होता? तर तो देखील फरीदाबाद, हरियाणा याच ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पुढचा सहावा प्रश्न आहे, राज्यसभेत एकूण महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी एकोणवीस. तर राज्यसभेत एकूण महाराष्ट्रासाठी जागा आहेत एकोणवीस. आता जी काही एक्स्ट्रा माहिती आहे ती आपण पाहूया, जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते किंवा विचारली जाते. तर महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. विधानसभा मतदारसंघ किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर विधान परिषद किती आहेत? अठ्ठ्याहत्तर. जिल्हा परिषद किती आहेत? चौतीस. आणि महानगरपालिका किती आहेत? तर एकोणतीस. एकोणतीस महानगरपालिका आहेत. पुन्हा एकदा सांगतो, लोकसभा मतदारसंघ अठ्ठेचाळीस, विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषद अठ्ठ्याहत्तर आणि त्यानंतर विधान परिषद चौतीस आणि महानगरपालिका एकोणतीस. आता यामधला कुठलाही प्रश्न जर तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला बरोबर देता आलं पाहिजे. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती तालुके आहेत? तर महाराष्ट्रात पर्याय सी तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. तीनशे अठ्ठावन्न तालुके. आता तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत तर जिल्हे किती आहेत? तर बघा छत्तीस जिल्हे आहेत. बघा महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. ज्यावेळी महाराष्ट्र स्थापन झाला तर त्यावेळी महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती होते? तर सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर आता एकूण जिल्हे किती झाले? तर छत्तीस जिल्हे झालेले आहेत. शेवटचा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा कोणता? तर तो आहे बघा पालघर.
पालघर हा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा आहे. कधी कधी प्रश्न असा विचारला जातो, महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता? तरुण जिल्हा, तर त्याचं उत्तर असणार आहे पालघर. तरुण जिल्हा म्हणजे सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा कोणता, असा प्रश्न बघा कधी कधी फिरवून विचारला जाऊ शकतो. एकदा मागे तलाठी भरतीला विचारण्यात आला होता बघा, भारतातील तरुण राज्य कोणते, तरुण राज्य, तर त्याचं उत्तर होतं हैदराबाद. तर भारतातील सर्वात शेवटी निर्माण झालेले राज्य कुठले आहे? तर हैदराबाद. तसंच इथे आपण बघा एक प्रश्न कव्हर केला, महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता किंवा सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा कोणता, तर पालघर हे उत्तर असणार आहे. कोणत्या जिल्ह्यातून विभाजन झाले पालघरचे? तर बघा ठाणे, ठाणे या जिल्ह्यातून विभाजन होऊन पालघर हा जिल्हा निर्माण झाला आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, वुमन्स इंडियन असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली किंवा केव्हा झाली? तर पर्याय ड एकोणीसशे सतरा साली वुमन्स इंडिया असोसिएशनची स्थापना झाली. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, कृष्णा नदीच्या खोऱ्यात महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक हे सर्वात जास्त आहे. दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखीचा सॉरी ज्वालामुखी प्रकारचा नाही? तर पर्याय सी बेसॉल्ट खडक हा बघा ज्वालामुखी प्रकारचा नाही. अकरावा प्रश्न आहे, महाजन सभेची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय अ सुब्रमण्यम अय्यर यांनी महाजन सभेची स्थापना ही केली होती. पुढचा बारावा प्रश्न आहे, दांडेली अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय ए कर्नाटक, कर्नाटक या राज्यामध्ये आहे बघा दांडेली अभयारण्य. तसेच इतर जे काही राज्य आहेत त्या राज्यांमधील देखील आपण अभयारण्य पाहणार आहोत जी महत्त्वपूर्ण असणार आहेत बघा. तर हस्तिनापूर आणि बखिरा ही अभयारण्य उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. त्यानंतर नागार्जुन सागर अभयारण्य हे आहे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. केरळमध्ये कोणते अभयारण्य आहे? तर बघा पेरियार आणि इडुक्की, इडुक्की आणि पेरियार हे दोन महत्त्वाची अभयारण्य आहेत बघा केरळ या राज्यामध्ये. पुढचा तेरावा प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर पर्याय ए अठराशे अठ्ठावीस साली ब्राह्मो समाजाची स्थापना ही झाली. आता ती कोणी केली त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ज्या काही इतर महत्त्वाचे समाज आहेत बघा त्याची आपण इथे माहिती पाहणार आहोत, परंतु ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस साली कोणी केली होती तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली होती? तर बघा आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती अठराशे सदुसष्ट साली, अठराशे सदुसष्ट साली. त्यानंतर सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर साली कोणी केली होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. त्यानंतर आर्य समाजाची स्थापना, आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तर साली कोणी केली होती? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती.
पुढचा आहे, मानव धर्म सभेची स्थापना कोणी केली होती? मानव धर्म सभेची स्थापना, तर योग्य उत्तर आहे पर्याय ए दादोबा पांडुरंग यांनी मानव धर्म सभेची स्थापना ही केली होती. मानव धर्म सभेची स्थापना. पुढचा पंधरा प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ए रायगड जिल्ह्यामध्ये आहे कर्नाळा पक्षी अभय पक्षी अभयारण्य. इथे जरा आपण इतर जिल्ह्याचे देखील अभयारण्य पाहूया. तर माळढोक नान्नज पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये नान्नज माळढोक पक्षी अभयारण्य, त्याला आपण नान्नज म्हणतो, तर हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोयना अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे बघा कोयना अभयारण्य, कोयना. त्यानंतर सागरेश्वर अभयारण्य आहे सांगली जिल्ह्यामध्ये, सागरेश्वर अभयारण्य. हे सर्व प्रश्न बघा रिपीट होणारे प्रश्न आहेत म्हणून आपण इथे कव्हर करत आहोत. सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? आपण प्रश्न घेतलेला आहे. तर पर्याय ए वर्धा या ठिकाणी आहे महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र. पुढचा सतरावा प्रश्न आहे, कोणते पीक खरीप पीक नाही? तर पर्याय ए गहू हे पीक खरीप पीक नाही. पुढचा अठरावा प्रश्न आहे, मुंबई बॉम्बे शहर बाजाराची स्थापना कधी झाली होती? तर पर्याय ब अठराशे पंच्याहत्तर साली बॉम्बे म्हणजेच मुंबई शहर बाजाराची स्थापना झाली होती. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, रास्त गोफ्तार साप्ताहिकाशी कोण संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब दादाभाई नौरोजी हे रास्त गोफ्तार साप्ताहिकाशी संबंधित आहेत. पुढचा विसावा प्रश्न आहे, भारताचा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस क्लोजिंग सेरेमनीचा फ्लॅग बेअरर कोण खेळाडू आहे? प्रश्न हा देखील आपण घेतलेला आहे बघा. तर भारताचा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये क्लोजिंग सेरेमनी म्हणजेच समारोप सोहळ्याचा भारताचा ध्वजवाहक कोण होता? भारताचा ध्वजवाहक, तर योग्य उत्तर आहे पर्याय ए मनु भाकर ही भारताची ध्वजवाहक होती. केव्हा? तर समारोप सोहळ्यावेळी, समारोप सोहळ्यावेळी. याचबरोबर बघा महिलांसाठी मनु भाकर आणि पुरुष पुरुष कोण होते? तर P R Sreejesh, P R Sreejesh भारताचा हॉकीपटू हॉकीपटू होता बघा, ज्यांनी निवृत्ती घोषित केली आहे आणि याची जी काही सोळा नंबरची जर्सी आहे बघा ती निवृत्त करण्यात आलेली आहे बघा, निवृत्त करण्यात आलेली आहे. पी आर श्रीजेश आणि मनु भाकर तर हे दोघे बघा भारताच्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये समारोप सोहळ्यावेळी भारताचे ध्वजवाहक होते. उद्घाटनावेळी ध्वजवाहक कोण होते? तर पी व्ही सिंधू आणि शरत कमल अचंता हे पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटनावेळी भारताचे ध्वजवाहक होते. आता नुकतंच पॅरिस येथे पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा सुरू झालेली आहे, तर त्यावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते उद्घाटनावेळी? तर ते आपण भरपूर वेळा सांगितलेलं बघा. आता त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. इथे आपल्याला कळून जाईल की आपल्याला किती लक्षात राहते. रिव्हिजन म्हणून भारताने पदक किती जिंकलेत बघा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, तर सहा पदके जिंकले आहेत, त्यामध्ये पाच कांस्य आणि एक रौप्य. सर्वाधिक पदक जिंकले आहेत अमेरिका या देशाने, त्यामध्ये चाळीस सुवर्ण पदकांचा समावेश बघा, चाळीस सुवर्ण पदकांचा, टोटल एकशे सव्वीस पदके जिंकले आहेत अमेरिका या देशाने, एकशे सव्वीस. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब कर्नाटक. तर कर्नाटक या राज्यामध्ये विधान परिषद आहे. तर मित्रांनो इथे प्रश्न विचारला जातो, भारतातील किती राज्यांमध्ये विधान परिषद ही अस्तित्वात आहे? तर सहा राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. भारतामध्ये टोटल राज्य किती आहेत? तर अठ्ठावीस. अठ्ठावीसमधील सहा राज्ये ही विधान परिषद अस्तित्वात असलेली राज्य आहेत. त्यामध्ये बावीस राज्य ही बघा विधान परिषद अस्तित्वातील राज्य नाही आहेत, म्हणजेच बावीस राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात नाहीत, सहा राज्यांमध्ये अस्तित्वात आहे. आता ती सहा राज्य कोणकोणती आहेत तर आपण इथे पाहूया. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, बिहार आणि उत्तर प्रदेश अशी सहा राज्य आहेत ज्या राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे, विधान परिषद अस्तित्वात आहे. पुढचा बावीसावा प्रश्न आहे, कुचिपुडी नृत्य प्रकार हा कोणत्या राज्यातील आहे? तर तो आहे आंध्र प्रदेश या राज्यातील. कुचिपुडी हा नृत्य प्रकार हा आंध्र प्रदेश या राज्यातील आहे. आता केरळचा नृत्य प्रकार कोणता? तर कथकली हा केरळचा नृत्य प्रकार आहे. आता कथकली आणि कथक दोन्ही वेगवेगळे आहेत बघा. कथक हा युपीचा आहे, उत्तर प्रदेशचा आहे आणि केरळचा आहे कथकली. त्यानंतर कर्नाटकचा कुठला आहे? कर्नाटकचा, तर कर्नाटकचा आहे यक्षगान, तमिळनाडूचा आहे भरतनाट्यम. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, मधुबनी चित्रकला पेंटिंग कुठली आहे? मधुबनी चित्रकला पेंटिंग, तर पर्याय ब बिहार या राज्याशी संबंधित आहे बघा मधुबनी चित्रकला पेंटिंग. चोवीसावा प्रश्न आहे, कोणता रोग हा व्हायरसपासून होतो? तर पर्याय ड स्मॉल पॉक्स हा जो काही आजार आहे तर तो व्हायरसपासून होतो. पुढचा पंचवीसावा प्रश्न आहे, सिमलीपाल नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोठे आहे? तर पर्याय ए ओडिसा या राज्यामध्ये आहे बघा सिमलीपाल नॅशनल पार्क. आता इतर जे काही नॅशनल पार्क आहेत महत्त्वाचे पर्यायानुसार घेऊया आपण. तर मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये आहे कान्हा व कुनो नॅशनल पार्क. कान्हा व कुनो नॅशनल पार्क आहे मध्य प्रदेशमध्ये. कैबुल लामजाओ हे आहे मणिपूरमध्ये आणि गीर अभयारण्य आहे, सॉरी गीर राष्ट्रीय उद्यान आहे गुजरात या राज्यामध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे पंचवीस जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर कर केलेले आहेत, जे औरा छत्रपती संभाजीनगर कारागृह भरतीमध्ये विचारण्यात आले होते. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत अवश्य राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. काही घरगुती कामामुळे दोन चार दिवस आपल्याला व्हिडिओ टाकायला जमले नाहीत, परंतु उद्यापासून आपण पुन्हा सुरुवात करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.